मंडळी, लागिरं झालं जी फेम अभिनेता अजा म्हणजेच नितीश चव्हाण याची प्रमुख भूमिका असलेली लाखात एक आमचा दादा ही नवी कोरी मालिका झी मराठीवर प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर आठ जुलै रोजी या मालिकेचा पहिला एपिसोड प्रसारित झाला आणि पहिलाच एपिसोड प्रेक्षकांना खूपच आवडला आहे. आठ जुलैच्या रात्री साडेआठ वाजता मराठी टेलिव्हिजनवर असं काही घडलं जे याआधी प्रेक्षकांनी मराठी टेलिव्हिजनवर कधीच अनुभवलं नाही. काय आहे नेमकं हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाल्यानंतर सोशल मीडियावर खूप चांगला प्रतिसाद या मालिकेला मिळताना दिसतोय. तो प्रतिसाद होता चार प्रेमळ बहिणींना, सूर्यदादाला आणि ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांना, ज्यांनी या मालिकेत डॅडीची भूमिका साकारली. तसंच हा प्रतिसाद होता प्रत्येक दमदार व्यक्तिरेखेसाठी. जो क्षण आणि जो सीन प्रेक्षकांच्या हृदयात आणि मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासात नेहमीसाठीच कोरला गेला होता तो म्हणजे सूर्यदादाचा या जत्रेमधील जत्रेचा सीन. तर नितीश चव्हाणसाठी एक अभिनेता म्हणून तो सीन साकारण्याचा अनुभव कसा होता हे त्यांनी व्यक्त केला आहे. तो म्हणतो, जेव्हा मला कळलं की यात्रेमधला असा एक सीन करायचा आहे तेव्हापासून मनात धाकधूक होती. कसा होईल, काय होईल हे सगळं माझ्या डोक्यात चालू होतं. जेव्हा तो दिवस आला तेव्हापर्यंत मी काही ठरवलं नव्हतं, कारण अंगात येणं हे मी आजपर्यंत कधीच अनुभवलं नव्हतं, म्हणून ते कसं करायचं आणि काय करायचं याची कल्पनाही नव्हती. जेव्हा मी तयार होऊन बसलो आणि तयार होऊन जेव्हा स्वतःला मी आरशात पाहिलं तेव्हा पाहून आत्मविश्वास वाढला. पुढे नितीश असंही म्हणाला, इतका भारी लूक झाला होता की लूक पाहून ती भावना जागरूक झाली की मी हे सगळं काही करू शकतो. यासाठी मला मेकअपमन दादाचे खूप आभार मानायचे आहेत. सीनसाठी मी तयार झालो आणि सर्वात आधी देवीसमोर गेलो, तिचा आशीर्वाद घेतला आणि तिला प्रार्थना केली, मला माहीत नाही हे कसं करायचं, काय करायचं, तू माझ्याकडून हे सर्व नीट करून घे. मी पहिला टेक दिला आणि तो संपल्यानंतर सर्वांनीच टाळ्यांचा गजर केला. सगळ्यांनी प्रतिक्रिया दिल्या की वाटलंच नाहीच तू नितीश आहेस आणि तू अभिनय करतोस, असं वाटत होतं की खरंच तुझ्या अंगात देवी आली म्हणून. हा सीन संपल्यानंतर श्वेता मॅडम यांनी येऊन मिठी मारली. किरण सर आमचे दिग्दर्शक आले आणि म्हणाले, बस तू फक्त एपिसोड बघ आता. सीन पूर्ण झाल्यावर परत एकदा देवीच्या चरणी गेलो आणि तिचे आभार मानले की तू माझ्याकडून तूच करून घेतला आहेस. आमचं त्या दिवशी शूटिंग संपल्यानंतर ही मी परत देवीला भेटायला गेलो. ती माझ्या पाठीशी उभी आहे याचे आभार मानले, कारण हे फक्त तिच्यामुळेच करू शकलो होतो. देवीच्या पालखीबद्दल बोलायचं झालं तर वीस किलोची पालखी होती आणि आर्ट दादा तर कमालच केली. वीस किलोची पालखी आणि तो पेहराव, त्यासोबत डायलॉग बोलणे यामुळे माझी खूपच दमछाक होत होती. त्यात एक दोन वेळा मला प्रचंड अशी चक्करसुद्धा आली, तरीही मी थांबलो नाही, कारण ती एक ऊर्जा आणि शक्ती माझ्या अंगात होती. ही जी सगळी ऊर्जा आहे ती देवीनेच मला दिलं असं मी मानतो आणि ती माझ्या पाठीशी होती म्हणून यशस्वीपणे मी हा सीन निभावू शकलो.
दरम्यान मालिका सुरू झाल्यानंतर या सीनला प्रेक्षकांचा उदंड असा प्रतिसाद मिळाला आहे. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.